एक
बोनी केली, बोनी केली.
बोनी झाली बोनी.
मले आला, मले आलाय. ए, मले काय
धर, नाचू नका रे तू.
नाही गण्या, ते कुठं पण अवेलेबल.
ही टॉमॅटिक खायला पण खूप चविष्ट लागतात, फक्त ते शिजून खावी लागतात एवढंच काय.
हा, कुठं पण. नमस्कार मंडळी, आम्ही याचीच वाट बघतो ना. आज आलोय मी इथं मला वळगन मारायला. पाऊस बिऊस पडलाय इथं, वल आहे बारकासा, तिकडे गाड्या लावल्या ते. आता मासा पकडायला जातो पटकन. या वलीत गेच मासा आलं बारक बारक.
शरद, ऐ.
इथे होते बघा, दिसत होते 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 होते.
हे बघ, हे बघ. अन्नात आली, गण्यात आली ना, गण्यात आली ना.
आजच्या गावातले खत्री आहेत.
शरद इकडे आहे, शरद शरद
इकडे रे शरदू.
थांब रे यार
इथं नाही, मध्ये आहे. गण्या, आण
होते बघ गण्याला लय उरत.
ठीक आहे,
दे ती जत्री दे माझ्याकडं.
ही बघ झाली काय
आता जाता आता काहीच काम होईल पद्धतशीर.
हे बघ, हे बघ.
काट्यावरती बरोबर सांगा तुमच्या कुठं माग
उलटी उलटी धरा, घ्या, गण्या, चल मागे, चल मागे, चल मागे, चल मागे.
असा पद्धतशीर काही जाला लावून घ्या तुम्ही.
नाप खाली
आता ते वरती जर तिला रे गण्यो पण आलं दिसत काही होतं
बरोबर. चल, चल, हे बघ, हे बघ, होतं बघ.
आला आला आला
एक एक एक
बोनी केली, बोनी केली.
बोनी झाली बोनी.
मले आला, मले आलाय. ए, मले काय
धर, नाचू नका रे गण्या तू.
नाही गण्या धरू नको ना. आली आका आलाय तो बी उराजा.
पिशवी घे, पिशवी घे, पिशवी घे. आला आला लय मोठा गेला ना, लय मोठा लय मोठा गेला ना.
गण्या, नाचू नका ना. धर, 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 धर. दे, दे, पकड, पकड. घे, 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 धरून ठेव, धरून ठेव.
यो यो एक असं एक एक करीत आपल्या मध्ये दिव अख्खी दिवस झाला इथं.
मांडून ठेव. आला आला. ये बारीक करणार बघ,
नाही तर खालून जाते, थांब.
यो रॉड बीट घेऊन आलाय.
थोडीशी मागला
ये बारीक करणार,
हो ते नाही रे, होती
इथं,
ये बारीक
पिचकोंडे
इथं लाव, इथं. हे बघ, हे बघ. या बघ. हे बघ. मध्ये दगड ठेव ना, मध्ये दगड टाक ना.
उचला कशी काय पाणी नाही
उचलाची ना. मागाशी मस्त आल तर.
गाय करून आता गाडी बरोबर तो तेच धरून ठेवायला लागेल चालताना लय मोठा नाही रे हो.
येतील काय येतील. आद्या पुढे जायचं आम्हाला. उरला ना तो उरला.
हे काय दोन तीन आलोच ना, थांब ना, येतील ना.
वाय
बारक बारक आहे.
थांब, थांब.
वाय बघ वाय
<laughs> वाय इकडे दाखव ना वाय.
एक काम कर, मध्ये बुंटी दगड ठेव.
अरे टाकलीस तरी वाय.
लावून लावून ठेवू, लावून ठेवू.
असं दाबून ठेव, दादा, दाबून ठेव, दाबून ठेव. खाली मध्ये पण दाब, मध्ये पण दाब.
धरला धरला
टाक टाक उभं टाक.
दगड ठेवू का तिथं?
थांब, थांब, थांब. पैसे नको ना करू, मी लावतो ना.
मी खाली सांगतो इथं पाठव इथं टाक दगड.
हा, तू थांब तिकडे.
तिकडं तिकडं बघितलं, तिकडं आलता तो एक. तू पळालास.
मोठं आलं तरी खालून, पण काय मध्ये प्रॉब्लेम, पाणी नाही ना.
त्या तारा आहेत ना रे इथं.
बस, जाऊ दे. मग लगेच चालू ठेवायचे ना.
भेटले का ना?
या बघ, दिसलं का कसं ताजं ताजं उऱ्या मारतात.
एकदम सणसणीत.
हा हा मले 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 तिच्या पण आहे.
<laughs> काम जमताय हलू हलू सगळं येत.
हा, काढ ना, काढ लवकर, काढ. जाऊशील ना बसू, काय आहे त्या
यो बघ गण्या इकडं पण आहे.
लवकर द्या इकडं.
आज अर्धी पिशवी भरते अर्धी.
आपला घे.
गाईच मासा मरू यार, मरू मरू हो.
हे देखो गण्या, गण्या तर तुम्हाला माहितच आहे, कॉमेडी मास्टर.
जरा तुला कुठे?
माझा आहे.
चाय.
त्या दोन
द्यायच्या बाई
या कोपऱ्याला एक होता.
चल.
जाणार लवकर, काय करतो मी?
अर्धा भेट आणला पाहिजे.
अरे
अरे तिकडे तिकडे मोठी दगड ठेव, एकच मोठी दगड ठेव, ताणून घे ना सगळा, घे ताणून तिकडे, घे डायरेक्ट लास्टला घे, डायरेक्ट टोक घे, यो टोक घे, यो
मासं मारीचा हत्यार गाईच का पद्धतशीर. दुसरा गाला लावायला घेतला होता.
या गेम सगळा तिकडे वरून.
अरे या कारलाच नाही त्यातला उड्या मारतो.
कोण आलं तो निघाला
आता गाववाली आलो अख्खी येतील.
तिथं नालावर तो आला ना यावर्षी वळगन कुठे जोरात आहे, पाणीच नाही दादा.
मागच्या वर्षी मजा आली रे, अख्खी कमी होती का या वर्षी? नाही आली, पण आलो आम्ही हौशी हौशीत.
दोन्ही साईडला पाको तिथं मोठी दगड ठेव, तिथं वस्तीचं वस्तीचं बस.
टाक टाक त्याला कुठून दिसताय काय केलं नाही.
चढा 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 एकदम पन्नास साठ होते ना या आईला, तुम्ही काय गोंधळ करता गावचा?
ये भारी आहेत, ये मस्त चढतात. एकच माकड आला पाहिजे ना आपण.
तिथे वळगन आहे डायरेक्ट. मला फोन करतो. हॅलो, अरे मले हो तुमचं मंडळ येऊ नये मूर्ती आहे, मूर्ती खाली येऊ द्या येऊ द्या.
<laughs> गाल फाटला कोंबडीचा पिल्ला कसा पकडला तसा पकडला याला खालच्या हा धरला ना.
वरचे ना तो खालचा का आता वरचा होता
डालो इसमें
नाही आमची काय समजतो रे
ही पिशवी भरायची आम्हाला.
वरचा आलता बाबा, खालचा आला.
खालचा धरतो डायरेक्ट.
अरे दे इकडे, या गलती गलती माझा माझा गलती
धर धर धर
किती मोठा आहे तो
असा.
काय? अरे तू जाऊची
कुठं कुठं दिसतो घरी हो तुला
चल चल नाही याला त्या
ना मग
त्या लडकी त्या लडकी बघ त्या भारी तुला फिरी कुठे जा उचला का
घुसकून डायरेक्ट
या.
गेला काही. येतील येतील तले बाबा कोणतरी आहेत पोरा, येत नाही पण ते
अरे नाही हो ना.
लगायच काम झालं आमचा. तिथं काही पाऊस कमी आहे त्यामुळे एवढं काही चरत नाही.
अरे दोन्ही वळून जेव्हा पाणी
आता चाललो आम्ही दुसऱ्या क्युटीवर. जुगाड पे जुगाड
जेवण शकतो भेटला बरं आता.
गँगस्टर आहे सगळी.
जेवण शकतो
यो गँगस्टर आला मागे आमचा मेन शूटर.
तो पाचवा होणार मग मग यो पाय भाऊ यो पाय झाली भारी थांब पाकाडे पाकाडे
मागच्या वर्षीच गण्या भारी गण्या जो होता मागच्या वर्षी जाली घे ना होती आपण त्या त्रिकोणी बनवून द्याचा.
पाकाडे होतं गे
यो पाकाडे भेटला लगेच.
कधी भेटला असेल माहिती का?
ये ना ती
घे ना ती मारायला तरी येईल काम आपल्या ना.
पाठी पाठी झालं ना ते झोलिया भर के लाया रे तू.
पाऊस
अरे यो पाय भाऊ त्यांचा डावा का नाही
पाय पाय भाऊ पाय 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 कसा बघू राहिला पाय. जेवायला तर उचला ना लगेच झाली मांडू.
कशी भाषा आहे
हा
नाही ना, सुम काम आहे सध्या आपल्या इकडं.
तर ते जाली नाही मांडू शकत ना, जाली बोलती.
कुठे रे प्रेशर?
आज कोली बारान मासोली बाजारान झाली या दिलाची चोरी. आज कोली बाऱ्यान मासोली बाजारान झाली या चोरी.
तिकडच्या बंधाऱ्या वगैरे आलतो आम्ही, पण पाणीच काही उलट नाही ना तो. आता पुढं बघू भेटत का, पाणीच कमी आहे ना, पण आम्हाला हौसत लय आले.
अरे इकडे काय ठिकाण आहे? ही बोली इकडे आली.
अरे काम इकडे आहे काम काय कुठला
मला इकडे मासा
या पसरलेला आहे ना रे गण्या, पण
हा चला खाली
इकडून फुटल्याला बंधारा तिकडे काय घंटा भरलं गण्या.
सांगतो बघ.
<laughs> असा काय इकडे टांबिडी तुम्हाला दिसणार नाही तर.
वाटतंय आपल्याला वाटतंय वरून बघल्यावर असं वाटतंय का फुटलेला नाही, पण जेव्हा पुढं ए
हो ना, पण खालून असा भिजवला ना
सीमेवर लढायला गेल्यानंतर समजतंय बांधारा फुटलेला आहे.
बंधारा फुटलेले
नाही सीमेवर नाही बोलताना मासा पकडायला गेल्यावर.
तेव्हा समजलं ना तोंड
आणि हे माश्या माशांच्यासाठी नाहीये.
काय काय असा नीट इकडे बोलून बघ रे, तसं ऐकायला नाही आता मला तरी वाटतंय.
जाऊ दे.
तांबडी
दे रे
छत्री माझ्याकडे गरज
गाईज, ही बघा, ही रानटी टॉमॅटो आहेत. ही टॉमॅटो खुडण्यासाठी खूप मेहनत लागते आणि ही टॉमॅटो खायला पण खूप चविष्ट लागतात.
ते कुठं पण अवेलेबल,
फक्त ती शिजून खावी लागतात, एवढंच काय, कच्ची नाही खाऊ शकत आपण.
हा कुठं पण अवेलेबल नाही आहेत.
आपल्या घरातली टॉमॅटो कच्ची सुद्धा खाऊ शकतो, ती शिजूनच खायला लागतात.
हा पण इकडची नाही खाऊ शकत.
कृपया मेल्यास मी जबाबदार नाही.
कृपया मेल्यास जबाबदार मंडळ राहणार नाही. आणि ही टोमॅटो फक्त आमच्याकडेच वल्लय काही डुबलेलं आहे.
तुमची तुम्ही आहे.
आमच्या बोटांच्या पाणी गेलं ना, त्या बाबांनी तिकडे अख्खं मासं नेलेलं आहे. फायदाच नाही झाला आता काही. बाबाकडूनच घेऊ दूरचं असं.
आज आम्ही नदीवर मासे पकडायला आलो.
आलो नदी नाही नाही बंधारा आहे ना, बंधाराचा पूल काही खोललेलं आहे, पाणी जाई नाही. आलोच. पिशवी आणू का, पिशवी आणू का?
बारीक तर बारीक आहेत का? किती भेटलं
आजच्या गावात याचा पक्का खोले. ए भिजली
बघू ना. मारला काय नाही
गपलवलाय हातात घे.
दोघं माझ्याकडे मासा अर्धाच आहे का?
इथले असं दिसतील का?
अर्धाच आहे का बावल्या मासा?
वा अच्छा बाई, हा असा मोठा दोन्ही हातात तरी घ्यायचं गण्या.
अजून एक घेऊ.
मलिया
मस्त मासा भेटला ना.
त्यांची भाजी होईल गण्या, आपल्याला मेहनत घ्यायला लागेल. ये देव काहीच बोल का.
पाणी पडला चिखलाला पोरी येते का गो मावऱ्याला.
नम पाणी परला चिखल झाला, पोरी येते का गो मावऱ्याला.
जुगाड मला पाटला काहीच एकदम पद्धतशीर.
गजा नाही.
गस तिकडं हे काय तिन्ही तर आहे.
राजाने घेतलं ना. खाली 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 पाहिजे.
ए
काय
माणसाने रात्री चढ लागला ते रात्री माणसं
बिचाऱ्याला इथंच ठेवलाय, लय उऱ्या मारता काय तो.
पाण्याचा गडून येऊ याला याला वरती कुठली ना
त्याला आज ट्राय.
इथे इकडे आपल्या. झाली पिशवी.
खाली जाते का?
मग खाली इथं लावू ना, खाली साकावी ना.
आता अख्खा इंडा आता काहीच कामाधंदा काय दुसरं.
लोक इथून इथून
हा जा ना तिथल्या,
अरे बोरी,
तू तिथल्या जा, मी घेतो द्या. पाहिले वण जातात मग.
अरे पोरीला नाही, सॉरी.
रीला बोर पिकलाय सोनू तुला बघून मी टिपलाय.
अनुभो रीला बोर पिकलाय, हे पोरी तुला बघून मी टिपलाय.
ते मग कोणला?
अरे पोरी.
अरे गे- जोरात पाणी आलं असतं मला खत्री काम झालं असतं. इकडे जवळ आहे ना, असं दिसत नाही. गालाव काही मासा पकडलाय इकडे बघू आता. आयला, हो ना संदेश हो बघ किती माखाडे.
पकडला का रे? घाला नाही आता आता
या बघ साठ टाक तर द्या धर. माखाडे.
पहिले जाणार पाहिजे दादा.
हवा नाही तो हवा.
आता पब्लिक काय आले पण मासच काही दिसत नाही. पिचकाड झालाय का नाही आपला काय.
तिकडे नित्य नाही का खेळले बॅकेट गेले असेल.
आद्या वळगन, आद्या वळगन चढलेलं नाहीये.
गावाच्या एंडिंगला येऊन पोचलो गाईच. आम्हाला मासं पाहिजे तसं काही भेटलं नाही, कारण मासं वरती चढलंच नाही, पाऊस कमी आहे त्यामुळं. बघू संध्याकाळी आलं तर येतील शंभर टक्का. आणि हा ब्लॉग इथेच एंड करतो. नेक्स्ट टाईम जर गेलो तर तेव्हा मासं दाखवणार शंभर टक्के. याच्यात थोडं कमी भेटलं. ठीक आहे, बाय बाय.